Hello YouTube family, welcome to Sayli's Recipe. तर आज आपण बनवणार आहोत मटार मसाला पुरी.
पुढे जाण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा.
तर आपण मटार किंवा वाटाणे घेतले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यात मिरची टाकलेली आहे, त्यात अद्रक टाकलेलं आहे, मीठ टाकायचे थोडं चवीनुसार. तर आता यात कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तर आता ही पेस्ट आपण एका ताट सपाट ताटामध्ये काढायची आहे, त्याच्यामध्ये पीठ घ्यायचं आहे, याच्यामध्ये ओवा पण टाकायचा आहे. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण, तर याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार, लाल तिखट टाकायचे, हळद टाकायचे. तर याच्यामध्ये आता थोडं तेल टाकायचं, म्हणजे आपण दोन चमचे तेल टाकायचे, म्हणजे ते आता मळायचं आहे ना आपल्याला पीठ, तर ते व्यवस्थित मळलं जावं म्हणून ते दोन चमचे तेल टाकले आपण त्याच्यामध्ये. आता हे मळायला घेतले आपण. तर हे आता आपण मळून घेतोय आणि याच्यामध्ये ना आपल्याला पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे, एकदम थोडंसं पाणी. हे बघा, म्हणजे कणिक बनेल. तर आपली कणिक आता बनलेली आहे आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवायचे, थोड्या वेळ प्लेट ठेवायचे. हे बघा, ही अशी कणिक बनली पाहिजे. सो पाण्याचा जास्त वापर नाही केलेला याच्यामध्ये. तर आता हे छोटे छोटे गोळे करून आपण आता लाटायला घेतोय, म्हणजे आपल्या पुऱ्या जेवढ्या असतात ना नॉर्मल पुऱ्या, त्या साईजच्या आपण लाटायच्यात. हे बघा, हे अशा गोल आकारामध्ये आपण त्या वाटीनं कट करून घेतल्यात. तर आता हे तळायला घेऊया. या बघा, आता ह्या मस्त तळल्या जात आहेत. मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. ह्या बघा, तू तळ पुऱ्या आपल्या फुगतायत एकदम मस्त. हे बघा, सारखं पलटत राहायचं, म्हणजे आपल्या करपायच्या नाहीत पुऱ्या, तर व्यवस्थित भाजल्या जाव्या फक्त. तर ह्या भाजलेल्या आपण काढून घेतल्यात पुऱ्या. तर आपण आता सगळ्या पुऱ्या आपल्या तळून घेऊयात. हे बघा, मस्त फुगल्या आहेत आणि मस्त तळून घेतोय आपण. तर आता हे आपण एका ताटामध्ये सगळ्या पुऱ्या काढून घेतल्यात. तर हे बघा, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.